बातमी नाशकातून. नाशिकमध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळा संदर्भात आता महत्त्वाची बैठक असणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली मंत्री गिरीश महाजन यांनी बैठक बोलावली आहे. रस्ते, विमान, रेल्वे वाहतुकी संदर्भात महत्त्वाची चर्चा या बैठकीत होणार आहे. दोन वर्षानंतर नाशिकमध्ये कुंभमेळा आयोजित करण्यात आला आहे. तर नाशिक कुंभमेळ्याबाबत आराखडा सादर केला जाईल. त्याचबरोबर तब्बल तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटींचा आराखडा सादर करण्यात आलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं शासनास आराखडा सादर केला आहे. तर सिंहस्थ कुंभमेळ्याची सरकारकडून तयारी सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान नाशिकमध्ये सुद्धा कुंभमेळ्यासंदर्भात आता महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. महा कुंभमेळ्यासंदर्भात आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री गिरीश महाजन यांनी बैठक बोलावली आहे. रस्ते, विमान, रेल्वे वाहतुकी संदर्भात महत्त्वाची चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. तर दोन वर्षानंतर नाशिकमध्ये कुंभमेळा आयोजित करण्यात आलेला आहे. नाशिक कुंभमेळ्याबाबत आराखडा सादर केला गेला आहे. तर तब्बल तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटींचा आराखडा सादर करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर दोन वर्षानंतर नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि आज नाशिक कुंभमेळ्यासंदर्भात महत्त्वाची बैठक ही पार पडणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ही गिरीश महाजन यांनी तातडीची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये आपण बघितलं तर रस्ते, विमान आणि रेल्वे वाहतुकी संदर्भात मोठे महत्त्वाची चर्चा होणार आहे आणि आपण बघितलं तर दोन वर्षानंतर नाशिकमध्ये हा कुंभमेळा पार पडणार आहे आणि नाशिक कुंभमेळ्याचा आराखडा देखील सादर केला जाणार आहे. तब्बल तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटींचा आराखडा हा सादर केला जाणार आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने शासनास सादर केलेला हा आराखडा आहे. आणि सिंहस्थ कुंभमेळ्याची सरकारकडून जय्यत तयारी देखील सुरू आहे, कारण की आपण बघितलं प्रयागराजमध्ये देखील कुंभमेळा सुरू आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झालेली आहे आणि आपण बघितलं त्यामध्ये नागरिक देखील मृत्युमुखी पडलेले आहेत आणि यासाठी नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये अशी काही गडबड होऊ नये यासाठी या कुंभमेळ्यासाठी आता जय-, तयारी ही करण्यात येत आहे.
जी जी जी
त्यामध्ये आपण बघितलं तर रस्ते, विमान आणि रेल्वे या तिन्ही मार्गावर जे मोठ्या प्रमाणात नागरिक येतात त्यावरती त्याची तयारी केली जाणार आहे.
जी जी ठीक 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.